नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या Marathi Mumbaikar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर खरं तर ब्लॉग स्टार्ट करायला आम्हाला झालेला आहे लेट आणि आम्ही आता निघालो आहे बाहेर फिरायला जाण्यासाठी. तर मस्त की आपण सकाळी केक वगैरे कटिंग केला आणि आता निघालो. तर बायकोला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपण निघालो आता मुरुडला जायला. तर आता आपण जाताना जाणार आहे आपण गोवा हायवेने असा रोहा मार्गे आणि येताना नंतर आपण येऊ पूर्ण अलिबागमधून वगैरे काशीद वगैरे असा बीचच्या बाजूनी बाजूनी समुद्राच्या. आता आपण इकडचा हा एक रूट देखील खूप मस्त आहे, तर हा रूट देखील दाखवतो तुम्हाला आणि नंतर येताना तो वाला रूट आपण ट्राय करू. तर आता जाऊया आपण, पहिले जाऊया यांच्या घराच्या इथे.
घराचे
घराच्या इथे म्हणजे आपण जाऊया मंदिरामध्ये वगैरे आणि दर्शन वगैरे करू देवाचा आणि नंतर मग पुढे निघूया आपल्या प्रवासाला. श्री दत्तगुरु श्री गुरुदेव दत्त.
महाराजांची.
आभार आहे आता बंद, त्याच्यामुळे आपण इथेच हार घातल्यावरती दरवाजाच्या इथे आणि निघूया आता दर्शन करून. आणि बघूया आता पूर्ण हा जुना मंदिर आहे, एकदम पूर्ण कौलारू मंदिर आहे, खूप सुंदर असा देवळीतला मंदिर आहे हा. तर आता निघूया आपण, दर्शन वगैरे झालेलं आहे, आता जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रवासाला. पोहोचलोय नागोठण्यामध्ये आणि नागोठण्यामध्ये काहीतरी बरं नाश्ता करू आणि नंतर मग पुढे निघू. तर इथे बघूया काय काय कचोरी, दाबेली, समोसा काय काय आयटम आहे, तर इथून काय काय घेऊया खायला वगैरे आणि न्यायला देखील आपल्याला काय खाऊ. नागोठण्याच्या पुढे आलोय आणि आता ही आपल्याला खिंड लागली आणि फुल मस्त हा रोड आहे एकदम पूर्ण बघू शकता, पूर्ण असा जंगला जंगलातून पूर्ण रोड आहे, एकदम भारी वाटतं एकदम. म्हणजे बोलतात ना इकडे आपल्या मुरुडला जायचं असेल तर एक साईड पूर्ण जंगलाची आहे आणि एक साईड पूर्ण समुद्राच्या कॉर्नर कॉर्नरनी आहे. तर दोन्ही पण ट्राय करायला पाहिजे आणि दोन्ही पण अनुभवता येतील, जंगल साईड पण आणि समुद्राच्या साईड पण. तर खूप मस्त आहे. तर या साईडून आता आपण चाललोय जंगलाच्या साईडून आणि नंतर येताना तिकडच्या साईडून येऊया. बघू आता मध्ये आपण चांगला काहीतरी स्पॉट भेटला तर थांबू तिथे. पूर्ण असे टर्न टर्न आहेत आणि पूर्ण असा घनदाट जंगल आहे. या कोकणाची आठवण करून देतो हा रस्ता. म्हणजे पहिले कोकणात जायला जसे रस्ते होते ना तसा रस्ता आहे पूर्ण. आता तर पूर्ण सगळे कॉन्क्रीटचे झालेत, पण पहिले कोकणात जायला असेच सेम रस्ते असायचे. अशी एकदम भारी वाटतात एकदम सीनरी. कुत्ता गँग किधर जा रहा है?
ही रोह्याची नदी आहे, पूर्ण रोहा नदी. आता आपण पूर्ण रोह्यामध्ये पोहोचलोय आणि परत हा आपल्याला डोंगर आहे पूर्ण समोर दिसतोय, तो क्रॉस करून त्या साईडला गेला का मुरुड चालू होईल. पुढे आल्यानंतर रस्ता इकडे खूप जरा खराब आहे, कारण का आता पहिले खूप मस्त रस्ता होता, पण आता खूप खराब झाला आहे. सगळीकडे खड्डे खड्डे पडलेले आहेत. इथे आपण पोहोचलेलो आहे आणि आता इथे आहेत काय होतकरी, अशा मस्त अशा फुल एकदम ऐतिहासिक अशा वास्तू आहेत, एकदम भारी मस्त मस्त असे व्हिडिओ काढले आम्ही इथे आणि ड्रोन शॉट देखील घेतले. खूप भारी आहे जागा, खूप भारी आहे. इथे सिद्धी राजा यांची कबर वगैरे आहे, ही मोठी कबर. आणि इथे देखील आपल्याला पूर्ण इथे या वास्तूची पूर्ण माहिती दिसते आणि नोटीस देखील दिलेली आहे इथे. तर आता बघूया पुढे जाऊन आपण एखादा रूम वगैरे घेऊया, नाही तर मग फिरूया अजून काय काय इथल्या जागा. तर इथून निघूया पहिला, कारण का आता खूप ऊन वाढायला लागलेलं आहे आणि पाऊस देखील यायची शक्यता आहे. तर जाऊया आणि बघूया आता काहीतरी रूम वगैरेचा जुगाड करूया. या वास्तूबद्दलचे जास्त मला नॉलेज नाही आहे इतकं, पण खूप भारी आहे वास्तू, खूप भारी आहे, मस्त एकदम. राजापुरीच्या इथे आलेलो आहे आणि समोर आपल्याला फोर्ट दिसतो पूर्ण. इथे मच्छी वगैरे सोडे वगैरे काढतात इथे.
फुलं सोडे सुकावतात
पूर्ण हा मच्छीचाच एरिया वाटतो पूर्ण कोळीवाडा. आता पूर्ण आपल्याला सोडे सुकताना दिसत आहेत, पूर्ण अशा सुपांवरती सोडे लावलेले आहेत सुकायसाठी, फुल सोडे सोडे दिसत आहेत.
पाऊस येते म्हणून काढ.
पाऊस येतोय, पावसाचं यायचं लक्षण झालेलं आहे. <laughs> दररोज दुपार संध्याकाळ झाली का पावसाची सुरुवात होते आजकाल. राजापुरीच्या धक्क्यावरती आलेलो आहे, पण बोटी वगैरे बंद आहेत, कारण का आता खूप हवा पण आहे आणि वातावरण पण पूर्ण चेंज झालं आहे. आता पण पूर्ण पावसासारखं वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे बोटी वगैरे सगळं बंद आहे. किल्ल्यावरती तीन चार दिवस झाले बोटी जात नाहीत. तर आता बघूया आपण फक्त लांबूनच किल्ल्याचा नजारा. जेव्हा जेव्हा आपण येतो तेव्हा तेव्हा जायला भेटत नाही किल्ल्यावरती. गेल्या टायमाला पण एकदा असंच जायला नाही भेटलं. तर बघूया आता इथूनच किल्ल्याचे नजारे. आणि ड्रोन पण नाही फ्लाय करू, कारण खूप म्हणजे खूप अशी हवा आहे, त्याच्यामुळे हवेमुळे आपण ड्रोन पण तिथपर्यंत सोडू शकत नाही. तर आता जाऊया आणि बघून येऊया. तर आता जेटीवरती फुल वारा आणि आत्ताच एक झपाटा येऊन गेला जस्ट पावसाचा. आणि इथे व्ह्यू. तर तिथे आपल्याला पूर्ण Murud janjiraचा आपल्याला किल्ल्याचा गेट अजिबात इथून दिसणार नाही. पूर्ण आपल्याला तिथे जवळ जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला तिचा गेट दिसत नाही. तर कसा आवाह भव्य आणि बुलंद असा किल्ला आहे Murud janjira. हे आता आपण आलेलो इथे प्युअर व्हेज हॉटेलमध्ये कुठला आहे, तर इथे आलेलो आपण. आणि आता मस्त जेवण वगैरे केलं, पनीर चिल्ली भाजी, कारण का आज उपवास असल्यामुळे आपण व्हेजच जेवलो. आमचं झालं जेवण, पिल्लूचं फक्त बाकी राहिलेलं आहे. तर आता इथून निघूया आपण हॉटेलवरती जाऊया. आणि फुल पावसाने वाट लावले, पूर्ण पाऊसच पाऊस बाहेर लागलेला आहे. आता पोहोचलेलो आहे आपण इथे, आपण गाडी पार्क केली आणि हा बघूया आता समोरच आहे मस्त असा समुद्र, मस्त सी व्ह्यू आहे. आणि इथे आपण घेतलाय रूम आणि हा रूम आपला समोरच, एकदम समोरच आहे, म्हणजे एकदम जास्त लांब जायची गरज नाही आपल्याला बीचसाठी ते आहे. आणि हा आहे आपला रूम आणि झाले आराम, सगळं काय असतं तसं पडलेलं आहे. आणि पिल्लू खातोय डोनट. तर मस्त असं रूम आहे, चांगला आहे, भारी आहे. मित्रांनो आता बाहेर निघालो जरा आणि वाजले आता सहा, पण वाटतं असं की सात वाजून गेलेले आहेत, एवढा काळोख झालेला आहे पूर्ण असा. आणि फुल पाऊस आता जरासा शांत झाला आहे पाऊस, पूर पावसाने वाट लावले. आम्ही आल्यापासून इथे पावसाची सुरुवात केली आणि बाकी आपल्या पेणला वगैरे पाऊस अजिबात नाही पडत आहे,
कुठंच नाही.
पडलेला आहे. आता जर जसं एक्सपेक्ट केलेलं तसं आपला दिवसच नाही गेला आजचा, फुल एकदम फालतू गेलाय.
हम्म, हम्म, हम्म.
मांजर बसाय पाण्याचा बघते.
पण आता इकडे मच्छी मार्केट बघितलं या साईडला आणि आता चाललो परत आपल्या रूमच्या इकडे. तर आता काहीच नाही आहे जास्त असं मार्केट वगैरे पण नाही आणि इथे खूप महाग आहे मच्छी. तर आता आपण जाऊया आपल्या हॉटेलच्या रूमवरती. एकदम चुकीच्या टायमावरती आम्ही आलेलो आहे इकडे, पाऊस आहे त्याच्यामुळे. आता आम्ही जरा बसलो इथे बीचच्या इथे आलोय आणि आरामात बसलोय. पिल्लू आपल्या फटाकड्या घेऊन आलाय, फटाकड्या फोडतोय. उरलेल्या काही फटाकड्या राहिलेल्या आहेत ते बीचवरती वाजवायला आणलेत. आणि पूर्ण सामसूम आहे बीच, कोण जास्त अशी पब्लिक नाही आहे आणि मेन म्हणजे काळोख खूप आहे.
कुरकुरा.
हे काय आहे?
कुरकुरी.
तिकडे लाव जरा. अरे ते पिशवीवर उडेल ना, पिशवी इकडे.
लांब लाव रे, आमच्या अंगावरती येईल.
पडला.
आजचा आपला प्लॅन तर एकदम पूर्ण चौपट झाला. बीचवरती वगैरे जाता आलं नाही, मेन काळोख झाला आणि पावसाने सगळी गेम केली. आता आलो आपण जेवायला. बायको जेवते व्हेज आणि मी फक्त अंडा आणि भाकरी खातोय, कारण का आपलं पोट जरा आहे खराब, त्याच्यामुळे नॉनव्हेज पण नाही मागवलं का काही नाही. तर आता इथे जेवूया वगैरे आणि मग जाऊया आपल्या रूमवरती, झोपू वगैरे आणि सकाळी मस्तपैकी काहीतरी करूया, बघूया बघूया आता उद्याचं उद्या. मस्त असं जेवण वगैरे झालं आणि आता मस्त आलं मुरुडच्या इथे. बघूया आता बीचवरती बसासाठी वगैरे खूप मस्त सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे आणि खूप भारी वाटतं. अशी लायटिंग वगैरे खूप मस्त केलं आहे आणि या साईडला पूर्ण असा बीच मस्त आपल्याला.
बाबा या.
Good morning. आता सकाळ झालेली आहे आणि आम्ही आता जरा चाललो बीचवरती वगैरे जाऊ, जरा मस्त की जरा फिरू, भिजू वगैरे, भिजायला भेटलं बघूया. भिजायचं नक्की नाही, कारण का खाऱ्यापाण्यामध्ये कांडा येतात. तर आता जाऊया आपण, आता गाडी काढूया. इथे दुसरे पण कोणतरी आलेले. तर मस्तपैकी समोर आता बघू शकता भरती आलेली आहे पूर्ण, त्यामुळे भारी एकदम वाटतंय. तर आता जाऊया आपण बीचच्या इथे जरा बघूया, नाही तर Murud janjira जिथून दिसतो ना तिथे देखील जाऊन येऊया. बाहेर तर पूर्ण एरिया सामसूम आहे, अजून कोणाची सकाळ झालेली नाही वाटत आहे, जास्त पब्लिकच नाही कोण दिसत रस्त्यावर. आता इथून आपलं मच्छी मार्केट लागेल, तर बघूया मच्छी मार्केटमध्ये काय मच्छी वगैरे दिसते का आपल्याला. पण मच्छी इथे खूप महाग आहे आपल्याकडे.
काय नाही दिसत
अरे काहीच नाही, मच्छी मार्केटला पण कोणच नाही वाटत. मेन म्हणजे लाटा वगैरे पण खूप आहे, त्याच्यामुळे मच्छीला पण नसेल जात बहुतेक कदाचित. आणि Murud janjiraचा व्ह्यू पॉईंट आहे ना तिथे आलेला आहे आणि मस्त असा हा नजारा दिसतोय. काल पूर्ण धोका धोका दिसत होता, तर आपल्याला काय नीट क्लिअर व्ह्यू नव्हता. आज पूर्ण असा क्लिअर एकदम दिसतोय. पण बोट काय चालू नाही आहेत, बघू शकता पूर्ण खाली खाली आहे किल्ला आणि ही खाली पूर्ण वाडी आहे वाटतं, गाव आहे. आता आपण करतोय मस्त की ते अंडा मॅगी, त्यासाठी आपण कांदा, अंडे, मॅगी आणि गॅस देखील घेतलेला आहे. मस्तपैकी या व्ह्यू पॉईंटच्या इथे आपण मस्तपैकी अंडा मॅगी बनवणार आहे आणि खाणार आहे आणि चाय बनवू एकदम मस्तपैकी बढियावाला चाय बनवून. तर बायको आहे आपली सगळं काय बनवणारी कुक.
हे कुठे आहे?
असा कांदा विंदा कटिंग करून घेऊया सगळा, सगळं चॉपिंग चालू आहे सध्या. आणि चॉपिंग झाल्यानंतर मग आपली गॅस पेटू, तवा ठेवू आणि मॅगी बनवू मस्त अंडा मॅगी.
हे गप
मॅगी खाने दस रुपए का एक मॅगी.
पिल्ला आपला मॅगी विकतो इथं, दस रुपये का एक मॅगी.
बसायचा का इथं?
<laughs> इथं धंदा टाकायचा का आपण एक?
नाही.
आता गॅस वगैरे पेटवली आपण, पाणी थोडा गरम करून घेऊ आणि नंतर मग तेलावरती असा कांदा वगैरे जरा परतून वगैरे घेऊ.
का मग कशाला बोंब बोलतो? येता येता घ्यायला
दिसतो बघा मुंगूस आलाय, मुंगूस.
जाईल तो, गाडी आली आता.
हम्म.
पळाला. मॅगी होते रेडी. आता सध्या आपला कांदा, टॅमॅटो आणि मिरची हे होत आहेत. त्याच्या मस्त तेलावरती फुर्रा आहे आणि नंतर मग होईल आपली मॅगी.
हम्म.
मॅगी टाकायची आहे. मॅगी मसाला बायको फोडते.
बस पेरी पेरी येतो.
पेरी पेरी नाही, मॅगी मसाला आहे.
पेरी पेरी नाही, मॅगी
हम्म.
आणि दोन अंडी देखील ठेवले, ती नंतर टाकायचे.
जरा जास्त टाका आम्ही पेरी.
जो तो येतो त्या साईडून येतो, या साईडून येतो, ते सगळेजण बघतात चाललाय काय यांचं. तर आपला चाललाय कुकिंग.
टाकत्या.
ना.
आता मॅगी वगैरे टाकलेली आहे त्याच्यामध्ये. तो अभी दो मिनट में मॅगी रेडी हो जाएगा. तर आपली अशा प्रकारे अंडा मॅगी झालेली आहे रेडी. सगळे डिशमध्ये आणि खाऊया.
काटा चमच
पिल्या, कशी लागली मॅगी?
मस्त आहे.
मस्त आणि खूप भारी झाले मॅगी, एकदम टेस्टी. एक नंबर, खरोखर भारी एकदम जबरदस्त टेस्ट विथ Murud janjira किल्ला.
Download this music on yellow tunes dot net.
Maggi खाऊन झालेली आहे. आता बनवूया आपण चाय. तर ब्लॅक टी बनवूया. दूध वगैरे आणले पण आपल्याला ब्लॅक टी प्यायची इच्छा आहे, तर ब्लॅक टीच पिऊया आज. मस्त की ब्लॅक टीचा स्वाद घेऊया. एक आपला चाय वगैरे देखील बनवलेला आहे, तर या चाय पियाला विथ नजारा Murud janjira. आणि बरोबर आपण टोस्ट देखील आणलेले आहेत, तर टोस्ट आणि चाय खाऊया, पिऊया आणि टोस्ट खाऊया. तर कसं वाटला आपला हा आजचा मस्त इथून व्ह्यू आणि आम्ही मस्त की मॅगी बनवली, चाय बनवली, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर आता मस्त इथं चाय वगैरे पिऊ आणि नंतर बघूया बीचवरती वगैरे जाऊ आणि नंतर मग आपल्या परतीच्या प्रवासाला. नजारा बघू शकता आता आपण ड्रोनमध्ये बघितलं असेल तर मस्त असा खाली नजारा आहे. आणि आता पूर्ण पॅकअप वगैरे करून आता निघालो आपण. आता जाऊया आपण आपल्या रूमवरती आणि तिथे जाऊन मस्त की फ्रेश वगैरे होऊ, आंघोळ वगैरे करू. पिल्ल्याला शिंका जामच आल्यात वाटतं. मस्त की फ्रेश वगैरे होऊ, बघूया जर बीचवरती. पिल्ला बीचवरती जायचं का रे?
हा असं
काय
काय ससा <laughs> ससा बघूया खालचा नजारा बघू शकता या साईडचा भारी
चला.
तिथं ते जायला पाहिजे होतं मला ते.
एकदम जबरदस्त आहे.
ती पोरं खेळत होती तिथे.
हा तिथं माझी खाली पोरं क्रिकेट खेळत होते, तिथं पण भारी होता नजारा जबरदस्त.
आणि आता मस्त आम्ही पॅकअप वगैरे केला, आंघोळ वगैरे केली आणि आता रूममधून निघालो आहे. तर इथे परत आलो पण पाटील खानावळमध्ये आणि इथे मस्त की जरा सुकट भाकरी पार्सल घेते, म्हणजे रस्त्यात कुठेतरी खाऊ आम्ही. तर त्याच्यासाठी सुकट भाकरी पार्सल घेऊ आणि मग निघू आपल्या पुढच्या प्रवासासाठी. तर पिल्लूला आपल्या जास्त जरा वाघ हा आवडलाय. नाही का घरी तुला?
घेऊन जायचं.
नुसता त्याच्याबरोबरच खेळतोय कधीपासून आलोय तेव्हापासून.
नाही.
तर चला आता इथून सुकट भाकरी वगैरे घेऊ आणि मग निघू. जाम पाहिजे अजून भूक लागली वाटतं जाम.
मॅगी काय झोप आली आता. मॅगी जाम खाल्ली तुम्ही खाल्लीच नाही.
झोपा नाही तरी गाडीमध्ये. मॅगी मस्त लागली, चाय पण मस्त लागला.
काय नाही खाल्लीस तू?
थोडीशी मॅगी खाल्ली जरा, मला पोटामध्ये त्रास होतोय जरा, म्हणून मी थोडीशी मॅगी खाल्ली आणि आता आपण निघूया. पण भारी मस्त दिवस गेला. सकाळी जरा अजून सकाळी जरा लवकर जायला पाहिजे होता खरं तर. आम्ही गेलो तेव्हा ऊन आला, खरं तर ऊनच खूप लवकर आला. आम्ही बरोबर गेलो पण ऊन लवकर आला. <laughs> अनिच्या पप्पांच्या फ्रेंडच्या इथे आलोय आणि त्यांच्या इथे बघू शकता पाठच्या साईडला फुल अशी वाडी वगैरे.
ये इकडे.
पिल्ल्याला मांजर भेटली. फुल अशा नारळ सुपारीच्या बाग आहेत. या साईडला म्हशी आहेत,
ती बघ पिलू. मग झाले असते आता त्याची एक भेटला असता ना लगेच.
गाय
म्हैस.
म्हैस.
इथे दोन तीन
हम्म, ते बघ पिल्लू तुला बोलत आहे. <laughs> अशी बाग आहे, नारळ आहे, सुपारी आहे.
झाड आलं बघा तिथे.
बा
काय नाही करत.
काय नाही करत ती.
नारळ तिथं पण पन्नास रुपये आहे नारळ विचारला.
चला निघूया आपण. या साईडला बघू शकता हा मेन रोड आहे, बाजारपेठेचा रोड. चला काका येतो आम्ही, बाय बाय.
पप्पा, पप्पा इकडे बघा, पप्पा इकडे बघा, पप्पा इकडे बघा ना पप्पा.
आता इथून अलिबाग अलिबाग घरी.
हे बघा.
आता आपण निघालो काकाकडून. काकांनी आपल्याला नारळ वगैरे दिलेले आहेत आणि आता नारळ वगैरे घेऊन चाललोय आम्ही. आता आपल्या गाडीजवळ जाऊ आणि निघू आता अलिबाग वगैरे.
नारळ कसे काय फोडायचे ते? पाणी असेल ना रे?
आता काय रस्ता लागेल ते बघूया आणि मग निघू आपल्या घराकडे.
पाणी असेल ना त्याला?
चला आता निघूया आपण. आणि बायको पहिले जाऊन खाजे घेऊन आले. मुरुडचे स्पेशल खाजे असतात, त्याच्यामुळे खाजे घेऊन आलो.
खाजा घेऊन. हे बघ.
पार ट्रॅफिक पण गरम गरम खाजे.
मस्त गरम आहेत बघ.
नको तो खा, मला नको सध्या, माझा पोट जाम खराब झालाय, त्याच्यामुळे मला काहीच नको, जेवायला पण नको. आणि बायकोने घेतले मस्त सुकाट भाकरी पार्सल, कुठेतरी बसून खाऊ. मी नाही म्हणजे तेच खाईल. पिल्ल्याला नको जेवायला, मला नको जेवायला. आता बघूया आपण पॅलेसच्या इथे जाऊया, बघूया पॅलेस बघायला भेटतो, नाही तर मग फक्त ड्रोननी बाहेरून बघू आपण कसा आहे पॅलेस.
पिलू पैसे.
तर चलो चलते.
पॅलेस बघितला आणि खरं तर आतमध्ये एंट्री नाही, तर आपण बाहेरूनच मस्त पॅलेस बघितला.
कालपासून
ड्रोन मध्ये व्ह्यू खूप खतरनाक आणि मस्त एकदम समुद्राच्या किनाऱ्यालाच आहे. आणि यांचे व्हिडिओ कॉल चालू आहे.
नाग्या कोळी
आपली वहिनी हेमांगी वहिनी, हाय वहिनी, हाय, how are you?
बघ युट्यूबला डायरेक्ट. वहिनी तोंडच नाही दाखवत. वहिनी लाजली.
वहिनी बोलते आम्हाला पण फिरायला, आपण पण जाऊया लवकर लवकर फिरायला कुठेतरी लांब.
नाही आता आता केरलाच करू आपण.
<laughs> काशीद बीचला बायको बघते जराशी मच्छी. तर बघूया आता काशीद बीचवर आणि फुल भरती आहे, फुल पब्लिक आहे.
हिची लावा थोडं.
तर त्या पूर्ण भरती चालू आहे, त्याच्यामुळे पब्लिकचा फुल कचरा, फुल पब्लिकच पब्लिक आहे. आणि आपण काय थांबत नाही इथे, आता जाऊया आपण आपल्या कोरलाईला जाऊया आपण कोरलाईला एका मित्राला भेटायला. कोरलाईला आलेलो आहे आणि समोर हा आपल्याला दिसतोय कोरलाई फोर्ट आहे वरती. आणि इथे आपल्या एका मित्राच्या इथे जाऊया आपण, त्याला भेटूया. आणि फुल लाटा उसळतात या त्या दीपम मित्राच्या इथे आलोय. आपला दीपम मित्र काय भाई कसा आहेस?
मस्त.
सेटअप देखील बघितला. हे आहे दीपमची आई. काय काकी बऱ्यात ना?
आमचे रुपया दे झोपेत उठलोय ना.
<laughs> कॅमेरा सेटअप नवीन घेतला. कुठला बोला? झेड नेट, हां निकॉन झेड सिक्स थ्री घेतला बाईनी.
निकॉन झेड सिक्स्टी
काय ऑर्डर वगैरे असेल तर सांगा आला <laughs> या साईडला.
सांगा ना.
प्री वेडिंग वगैरे सगळं काय शूट करतो आपण.
सगळं सगळं.
फुल एकदम खवळलेला आहे समुद्र, एकदम फुल लाटाच लाटा येतात, एकदम खतरनाक वाला सीन आहे.
हे बघ, हे बघ ह्यो असला ह्यो घेऊन जातो तो आहे थोडे.
एकदम मस्त अशा लाटा येतात, फुल खवळलेला समुद्र आहे, एकदम खतरनाक वाले लाटा येतात. हम्म पूर्ण असे दगडी मस्त फिश टँक विश टँक टाक मध्ये टाकायला मस्त आहेत, फिश टँक मध्ये टाकायला.
तिथं मागला भेटतो ना बा.
काय येते त्याला काहीतरी बोलतात, काय तो कुठला तरी.
मम्मी हे बघ,
फुल एकदम उसळलेला आहे सागर, खतरनाक एकदम वाटतंय का. म्हणजे असं जवळ गेलं तशी भीती पण वाटायली, मोठ्या मोठ्या लाटा येतात. काय दिलं पिल्ल्याने? राम
फक्त पाणी याला पार करतोय की नाही?
जमा करतात सगळेजण. ही वाली अशी काहीतरी बरं याला दगडाला नाव आहेत.
मला मला तीन चार भेटले.
तिने खूप जमा केले. दाखव आणि किती आहेत बघू दे, किती केले जमा.
मी मी दाखवू का बा?
खूप जमा केले जाम.
काय बोलतात त्यांना विचार चल.
कमेंट करा याला काय बोलतात, मला पण लक्षात नाही आता काय बोलतात याला.
तीन भेटलेत मला,
आपल्याला बी भेटलेत मस्त.
चार भेटलेत मला.
कमेंट करून सांगा काय बोलतात त्याला. आणि खूप सारे दगडे वगैरे फिशिंगमध्ये टाकायला खूप मस्त मस्त दगडे तिथे आणि भारी एकदम मस्त असं. फायनली आता पाऊस देखील फुल जोरात चालू झालेला आहे पाऊस. आपण बरं झालं तिथून पटकन निघालो आणि जस्ट पाऊस चालू झाला. आता फुल पाऊसच पाऊस आहे. तर बघूया काय करायचं पुढचं प्लॅन. अलिबागला जायचं होतं. इथले सुकट भाकरी तिचा मुहूर्त आता आलाय. आता कुठे खायला सुरुवात केली. बोलतो जरा गाडी थांबव साईडला, बोलतो सुकट भाकरी खाऊन घेते. <laughs> सुकट भाकरी खाऊन घेते.
भूक नाही पण काय खराब होईल ना.
पहिला आवडली का सुकट भाकरी? मस्त आहे,
मस्त आहे.
तुला बी आवडले.
मस्त आणि खरोखर भारी टेस्टी आहे, एकदम भारी लागली. काय नाही करत बघ ती.
हातावर ठेव असं हातावर.
तू अरे तू हातावर ठेव ना फक्त.
नाही नाही, मला नाही, मला नाही येत.
हा डरपोक आहे पहिलाच. चिहुलच्या मंदिराच्या जवळ पण खूप वरती चढायला लागतो. तिकडे आहे मंदिर. आपण ड्रोन फ्लाय केला आणि ड्रोनमधून बघितलं मंदिर. खरं तर जायसाठी आपण नंतर परत कधीतरी येऊ. आता सध्या ड्रोनमधून व्ह्यू बघितला मस्त असं आणि खूप पायऱ्या चालायला, त्याच्यामुळे आता काय आपण जात नाही आणि आपण जाऊया आता.
झाले आता केले जेवण, आता काय उपयोग दुसरं काय नाही. तुला हे आहे लाडू आहे ते.